षडयंत्र आहे, ह्याच्या मागे कोणतरी जाहीरातला शुक्राचार्य आहे.
नाही, षडयंत्र मला तर वाटतं त्यांचंच असावं. तर हम नहीं तो कोई नहीं अशी भूमिका आहे का या जिल्ह्यात, की आम्हाला तिकीट नाही मिळालं तर दुसरं कोणाला मिळता कामा नये. पण जिल्ह्यातल्या दुसऱ्या कुठल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी इच्छा सुद्धा व्यक्त करायची नाही का? आणि ठीक आहे ना, नाही कोण म्हणतंय. कोणी जर ताकद असेल, हिंमत असेल तर लढावी निवडणूक. नाही कोण म्हणतंय. आम्ही तर सगळे जिल्ह्यातले कार्यकर्ते काँग्रेसचे म्हणतोयच ना, आम्ही ताकदीने त्यांना मदत करायला तयार आहोत. नाही कोण म्हणतंय.
परत आणि
षडयंत्र जर असेल तर तुम्ही हा दिवस काय भूमिका ठेवली की काँग्रेसची जागा काँग्रेसकडे राहावी म्हणून? आज स्वतःला उमेदवारी मिळत नसेल म्हणून अशी भूमिका घेणं हे कितपत योग्य?
नाही, परत आणि प्रश्न हाच राहतोय की पाटील कुटुंब घराणं असू दे किंवा कदम घराणं असो, राज्यभर त्यांनी फार मोठं योगदान आहे. काँग्रेस पक्षाने सुद्धा अनेक मोठी पदं दिली. मात्र जेव्हा काँग्रेस पक्षाला सक्षम उमेदवाराची किंवा ताकदवान उमेदवाराची गरज असताना म्हणजे दोन्ही घराण्यातून इच्छा म्हणजे नाही न निवडणूक लढवण्याचा.
नाही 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 बघा, माझे कारण ही वैयक्तिक आहे. पतंगराव कदम साहेबांचं दुःखद निधन होऊन आत्ताशी 9 मार्चला, म्हणजे आज 15 तारीख आहे, 6 दिवस झाले, 1 वर्ष झालं. आणि ह्या दुःखातनं पलूस कडेगावची जनता आणि आमचं कदम कुटुंब अजूनही सावरलेलं नाही. भारतीय विद्यापीठाचा परिवार हा आमचा मोठा आहे आणि अशा परिस्थितीत आदरणीय मोहनराव कदम दादांनी आमच्या कुटुंबातला निर्णय घेतलाय की कदम कुटुंबातला कुठलाही सदस्य लोकसभेची उमेदवारी लढणार नाही आणि त्याच्या मागचे कारण म्हणजे वैयक्तिक. अशा पार्श्वभूमीवर आणि माझी नैतिक जबाबदारी पलूस कडेगावच्या जनतेशी आता आहे. त्या जनतेला मला म्हणजे सोबत घेऊन चालायचं आहे. जिल्ह्याचा कार्यकर्ता म्हणून मी जिल्ह्यात सक्रियपणे काँग्रेस पक्षाला बळ देण्यासाठी काम करत राहणार आहे. जिल्ह्याच्या सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी मी राहणार आहे. परंतु अजून या ठिकाणी तिथं साहेबांच्या दुःखद निधनानंतर मला त्या मतदारसंघातच अधिक काम करावं अशी लोकांची इच्छा आणि त्या लोकांच्या इच्छेला मान देऊन त्या ठिकाणी मी माझी इच्छा काँग्रेस पक्षाच्या जवळ. आता पाटील घराण्यात 35 वर्ष होतं ना, आज त्यांनी का नाही म्हणाल पाहिजे? आणि सुरुवातीला विशाल पाटलांनी सांगितलं विश्वजित कदमाला द्या, मग जे त्यांचे बंधू, सख्खे थोरले बंधू जे 5 वर्ष केंद्रात मंत्री होते, त्या मंत्री तुमच्या भावालाच भाऊ सक्षम उमेदवार नाही असं तुम्हाला जर वाटतं त्याला आम्ही काय करायचं? त्याचं उत्तर द्यावं. सक्षम उमेदवार नाही वाटलं म्हणून विश्वजित कदमांचं नाव पुढे केलं ना त्यांनी. सक्षम उमेदवार असतं तर त्यांनी सांगितलं प्रतीक पाटलांना मिळालं म्हणून. आम्ही कुठं नाही म्हणतो, प्रतीकला द्यायचं द्यावं, हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय. आम्ही कुठल्याही नावाला विरोध केला नाही.
नाही, आता तुम्ही भूमिका जी मांडत आहे ती एक आमदार म्हणून मांडत आहे, बरोबर आहे? काँग्रेस ओव्हरऑल जर आता जिल्ह्याची अवस्था बघितली तर काँग्रेस नेतृत्व विना अक्षरशः गलितगात्र झालेले. अशा वेळेला तुम्ही नेतृत्व घ्यायला पुढे काय येत नाही?
शेवटी पुन्हा सांगितलं, साहेबांच्या दुःख नाही, ठीक आहे ना.
नाही, आता ठीक आहे की, पण मुद्दा असा आहे की आता जर जहाज बुडणारच असेल तर
मी नाही, बुडणार नाही, अजिबात आम्ही बुडून देणार नाही. असलं काही कुणी म्हणण्यात गरज नाही. काँग्रेस या जिल्ह्यातली सक्षम आहे. एक लक्षात घ्या.
तुम्ही आता ऑप्शन काय देताय यापुढे?
मी सांगतो ना, या जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे काही एक दिग्गज नेते मंडळी होती, ज्यांनी दीर्घकाळ सांगली जिल्ह्यामध्ये काम केलं, महाराष्ट्रात काम केलं. आदरणीय पतंगराव कदम साहेब होते, आदरणीय RR Patil साहेब होते, आदरणीय मदन भाऊ पाटील होते, तर शिवाजीराव देशमुख साहेब होते. ह्या चार धक्के सांगली जिल्ह्याला सोसावे लागले आणि हे त्यातले दोन तर काँग्रेस पक्षाची दिग्गज आहेत, तीन तर काँग्रेस पक्षाची नेते आहेत. कोणी काँग्रेस पक्षाचं मी म्हणेल संघर्षाच्या काळात नाही. मी 15 वर्ष जिल्ह्यात काम करतो, जिल्ह्यात सगळ्यांशी माझे संबंध आहेत. जरी संबंध असले तरी मी साहेबां लोकांची पलूस कडेगावची इच्छा आहे की आता बाळासाहेबांनी आम्हाला सोडणे आणि त्या भावनेला मी दाद देत मी त्या ठिकाणी काम करतो.
नाही, मी ठीक आहे की तुमची भावना समजली, पण आता परिस्थिती अशी आहे की मला नको तुला नको अशी अवस्था होऊन आज काँग्रेसला इकडे द्यायची पाळी नाही, नाही, माझा प्रश्न पुढचा आहे.
नाही, मला हाच प्रश्न विचारायचा आहे की ज्या नाही, पाटील घराण्यामध्ये 35 वर्ष खासदारकी केली, त्यांनी आज नको का म्हणा?
नाही, ऐकून घ्या साहेब. नाही, माझा मुद्दा एवढाच आहे की आतापर्यंत आता ह्या स्टेजला सुद्धा मगाशी त्यांनी सांगितले की तुम्ही जबाबदार आहे, आता तुम्ही सांगता की ते पळायला लागले.
म्हणजे त्यांनी निवडणुकीत पळून जावं.
नाही नाही नाही
नाही, माझ्या बैठकीला आज प्रकाश आवाडे सुद्धा होते.
नाही, माझा मुद्दा इथून पुढे सुरू होतो की आज या क्षणी सुद्धा तुम्ही एकमेकावर चिखलफेक करताय आणि परिस्थिती अशी आहे की आज डिक्लेअर झाली. आता तुम्ही किती पण फोडला तरी आज परिस्थिती राज्यभर जो व्हायरल मेसेज आहे तो तसाच झालाय. म्हणजे तुम्ही एक तर एवढ्या फुटवर गेलेला आहे, अशा वेळेला तुम्ही आज अशी भूमिका घेऊ शकत नाही की नाही अजूनही तुम्हाला एकत्र येता येत नाही असं चित्र दिसत नाही का?
तुमच्या अंतर्गत गटबाजीचा फटका पक्षश्रेष्ठी तुम्ही
गडबाजी कुठे? मी तुम्हाला हे सांगतो, ज्याला गडबाजी करायची असेल त्यांनी करू दे. माझी भूमिका तर स्पष्ट आहे. मी आतापर्यंत कुठे काही स्टेटमेंट केले, काय केले, पक्ष जो उमेदवार देईल तो आम्हाला मान्य राहील आणि त्याच्या ताकदीने उमेदवारी जिंकण्यासाठी आम्ही काम करू.
मग तेच ना,
याच्यामध्ये
नाही, पण असं आहे, जर पतंगराव कदम साहेब असते, मदन भाऊ असते किंवा प्रकाश बाबू असते आणि अशी अडचणी परिस्थिती असते तर त्यांनी पक्षाला असं वारंवार सोडलं असतं का?
आघाडीचा निर्णय जो होईल
आता जे युवा नेते काँग्रेसचे करतात
पण पक्षावर कोणी सोडले बाहेर? कुणी सोडले?
अजून तुमचं मन
मग तुम्हीच म्हणला ना आता आघाडीचा निर्णय जो
उमेदवारी न घेणं म्हणजे
नाही, एवढा प्रसंग पक्षात गंभीर होऊन तुमची मनं अजून जुळलेली नाही.
काय होईल
तुम्ही तुमची भूमिका मांडताय, ते त्यांची भूमिका मांडताय, तर फार मोठं विसंगती आहे.
हे तरी सत्य आहे.
त्याहून असं दिसतं की तुमची मनं जुळलीच नाही, त्यामुळे काँग्रेसच पाळायला.
तरी प्रश्न असा आहे, मला बेसिक प्रश्न येतो, सगळं घुमून फिरून इकडे येतो. ज्यांच्या घरात 35 वर्ष खासदारकीची उमेदवारी होती, आज ती निवडणुकीपासून का पळत आहे?
मग तुम्ही सर
5 वर्ष केंद्रीय मंत्रीपद होते, 2 खासदारकी लढले, ते का पळत आहेत आज निवडणुकीपासून?
तुम्हीच अशी भूमिका घेत नाही.
आणि आम्ही कुठे विरोध करतो? मी वारंवार एकच वाक्य म्हणतो, आम्ही कुठे विरोध करतो?
नाही नाही नाही, तुम्ही पक्षावरच कशासाठी सोपवताय? तुम्हीच निर्णय घ्या ना, हा उमेदवार
तुम्ही त्यांना आग्रह धरला का?
तुम्ही
असेल म्हणून
त्यांना आम्ही सांगितलं ना.
तुम्ही आग्रह धरला का की खासदार की तुम्ही लढवाच?
जिल्ह्याचे नेतृत्व म्हणून तुम्ही जिल्ह्याचे नेते म्हणून तुम्ही त्यांची समजूत काढून तुम्ही का आग्रह केला त्यांची उभा राहा?
तुम्ही उमेदवार डिक्लेअर करा ना काँग्रेसचा.
नाही, समजूत का करायची? पक्षाची लढाई आहे. इथं प्रत्येक कार्यकर्त्याने आपापली नैतिक
तुम्ही विश्वास दिला
नाही, असं आहे
जबाबदारी घेऊन लढाई लढली पाहिजे.
एकमेकांना एकमेकांना विश्वास दिला असेल
का की दादा घराण्याला जर तिकीट मिळालं तर आपण विरोध करणार, तुम्हाला तुमच्यात कोणाला मिळालं तर ते विरोध करणार, या विरोधाच्या भीतीमुळे उमेदवारीपासून पळ काढलं जातोय?
तुम्ही विश्वास नसल्यामुळे असेल.
नाही, प्रश्न असा आहे बघा, मोहनदादांच्या इलेक्शन पासून पाहतोय की अधिकृत काँग्रेसची उमेदवारी असताना कुणी काय भूमिका बजावली, पक्षविरोधी भूमिका घेण्याची भावना कुणाच्या मध्ये हे या जिल्ह्याच्या नजीकच्या काळामध्ये सगळ्या लोकांनी पाहिले. म्हणून आमचा कुणालाही विरोध नाही. हे आदरणीय मोहनदादांनी सांगितलंय, हे विश्वजित कदमांचं म्हणणं आहे. पक्षाने उमेदवारी द्यावी. माझं जे काय मत आहे ते मी सांगितलं पक्षश्रेष्ठींना. वस्तुस्थिती काय, आता जर हर्षवर्धन पाटील साहेबांच्या घरामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीला पृथ्वीराज चव्हाण साहेब होते, पृथ्वीराज पाटील होते, जिल्ह्यातले 10-15 नेते होते. त्याच बैठकीमध्ये खुद्द विशाल पाटलांनी सांगितलं की प्रतीक पाटलांचा जिल्ह्यात संपर्क नाही, उमेदवार म्हणून ते सक्षम नाही, मी त्यांची निवडणूक करणार नाही. आता काय बोलायचं?
आता तुम्हीच घ्या असं त्यांचं म्हणणं आहे ना.
तर पक्षाने शेवटी निर्णय घेतला, अगदी राहुल गांधींनी सांगितलं बाळासाहेब तुम्हालाच उभारायला लागतंय, तर तुमची भूमिका काय असणार?
नाही, तसं होणार नाही. मी राहुलजींना जे सांगायचं सांगू नका. मग त्या प्रश्नाच्या गुण ह्याच्यात अडकू नका. मला माहिती आहे उद्या हेडलाईन काय होईल.
नाही म्हणजे
नो कमेंट, या प्रश्नाला नो कमेंट आहे.
या तुमच्या याला पूर्णविराम कधी मिळेल? कदम पाटील
पूर्णविराम आमच्या दृष्टीने आहेच ना. मी सांगितलं साधं, आम्ही ताकदीने जो काँग्रेस पक्ष उमेदवार घेईल, भलं तो प्रतीक पाटील असो, पृथ्वीराज पाटील असो किंवा विशाल पाटील असो,
स्वाभिमानीच असलं किंवा स्वाभिमानीच असलं,
हा तोही असेल, तर पक्षश्रेष्ठींचा निर्णय, जे काय आघाडी धर्मात जे काय निर्णय होतील उमेदवारी बाबतीमध्ये ते आम्हाला स्वीकारून या ठिकाणी काम करावं लागेल. ही लढाई भाजपच्या विरोधात, ही लढाई जातीयवादी शक्तींच्या विरोधात, ही लढाई बेरोजगारीच्या विरोधात, वाढत्या महागाई बाबतीत.
तुमचं सबुरीचं धोरण दिसतंय की निर्णय जो घेईल पक्ष तो तुम्हाला मान्य आहे, मात्र तिकडं तसं दिसत नाही, कुठल्या तरी जागा बदलली जाऊ नये असं ते त्या भूमिकेवर आहे.
हॅलो, त्या भूमिकेसाठी तर विश्वजित कदमाने प्रत्यक्ष प्रयत्न केले. जी आज भूमिका घेत आहे फक्त स्टंटबाजी करायला, त्यांनी प्रत्यक्ष काय काम केलं हा माझा जाब विचार आहे. प्रत्यक्ष किती काम केलं? आज राजू शेट्टी येथून जयसिंगपूर लांब नाहीये, पत्रकारांना विनंती जाऊन विचारा विश्वजित कदम कितीदा येऊन भेटले तुम्हाला की सांगलीची जागा घेऊ नका म्हणून. विनंती करायला, विनंती केली
जागा घेऊ नका मग.
नाही, घेऊ नका असं नाही, ते शब्द हा छापू नये बाबा, दुसरी पर्याय जागा घ्या असं म्हणू आपण, पर्याय जागा घ्या.
नाही तरी नाही
पण आता बोल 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 नाही बोल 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 बोल.
नाही, आता माझी विनंती आहे पत्रकार, ते चुकून बोललो मी, पर्याय जागा घ्या असं.
आता एवढं पुलाखालनं पाणी बरंच गेलं. काँग्रेसवर आज जी अवस्था आली ते काँग्रेस आमदार म्हणून तुम्हाला ही भूषणा वाटते?
काय
आज काँग्रेसची परिस्थिती आलेली आहे जिल्ह्यात.
काँग्रेसवर जी परिस्थिती आली आता कदम साहेब गेलेले आहेत सगळी, म्हणजे आता लिडरशिप जर तुम्ही घेणार असाल असं समजतो आम्ही, तर काँग्रेसवर ही जी वेळ आलेली आहे उमेदवारी नाकारायची, ही भूषणा वेळ आहे का? भूषणा आहे काय?
नाही, मी तुम्हाला बघा, पहिलं राज्याची परिस्थिती सांगितली. राज्याच्या परिस्थितीमध्ये शेट्टी साहेबांनी दोन जागांचा आग्रह धरला होता, बुलढाणा आणि वर्धा. त्या नैसर्गिक परिस्थितीमध्ये त्यांनी हे दोन जागा नाही दिल्या तर सांगली असा एक त्यांनी प्रस्ताव त्यांनी दिला. हा हे त्यांचं मत आहे, त्यांच्या पक्ष संघटनेचं मत आहे. हे त्यांनी आघाडी देण्याकरता काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला प्रस्ताव दिलेला आहे. आता या नैसर्गिक आघाडी होत असताना त्यात जे काही पुढे मागे जाण्याची भूमिका ती काँग्रेस पक्ष श्रेष्ठीने ठरवायची.
हे काँग्रेससाठी बरोबर आहे की तुमच्यासाठी हे भूषणाव आहे का इथनं काँग्रेसची उमेदवारी जाणं?
काँग्रेस काय आता पुन्हा मी सांगतोय, काँग्रेसची उमेदवारी जाऊ नये ही जिल्ह्याचा काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून माझी मनातली इच्छा आहे, पण शेवटी निर्णय हा पक्षश्रेष्ठींनी घ्यायचा.
तर तुम्ही इथे जिल्ह्यात म्हणून एखादं नाव तुम्ही इथूनच का सांगत नाही की द्या
तुम्ही का सुचवत नाही?
मग दिले ना आम्ही.
द्या आम्ही म्हणून?
अरे एक मिनिट, प्रतीक पाटील तर सिटिंग खासदार आहेत.
नाही, ते घ्यायला तयार नाहीत असं तुम्ही सांगताय.
जे
नाही नाही नाही,
प्रत्येक
तयार आहेत त्यांचं नाव तुम्ही सांगा ना.
कोण तयार आहे? पृथ्वीराज पाटील आहेत ना.
पृथ्वीराज पाटील आहेत ना ते, मग त्यांचं ठामपणे का सांगत नाही तुम्ही
त्यांची का तुम्ही उमेदवारी द्या म्हणून सांगत नाही?
कुठे
इथं
पृथ्वीराज पाटलांना द्या आम्ही मदत करू?
दोघं दोघं म्हणून सांगू शकत नाही.
जे माझं मत आहे ते मला तुम्हाला लोकांना सांगण्याची गरज नाही. मी पक्षश्रेष्ठींना सांगितलंय माझं मत काय, जिल्ह्यातला एक आमदार म्हणून मी सांगितलंय ना, मी सांगितलंय माझं मत. आदरणीय प्रांताध्यक्षांना सांगितलेलं आहे, आदरणीय महाराष्ट्राचे प्रभारी खारगे साहेबांना सांगितलेलं आहे. मी माझं मत जिल्ह्याचा एक काँग्रेसचा कार्यकर्ता आमदार म्हणून माझं मत उमेदवारी बाबतीत सांगितलेलं आहे. पण उमेदवारी मागणीचा अधिकार तर हा सगळ्यांनाच आहे. प्रतीक पाटील आणि विशाल पाटीलचं काय संभाषण झालं हर्षवर्धन पाटील साहेबांच्या घरात ते तुम्ही सांगितले. सांगावं लागलं आता मला नाही लागलं
काँग्रेसच्या युवा
म्हणून काय आम्ही विरोध केला नाही, आम्ही कुठेही कुणाला विरोध केला नाही. कुणी काय वस्तुस्थिती मांडली आणि कुणी कुणाला विरोध केला तुमचं तुम्ही बघून घ्या.
काँग्रेसच्या युवा नेत्यांच्या गटबाजीमुळे भाजप कुठे ऍक्टिव्ह होणार, कारण मुलं पळवायची भीती आता नातवंड, अशी भीती नाही आहे काँग्रेस? भीती कुठं काँग्रेसला वाटत नाही का? कारण ज्या पद्धतीने त्यांनी आता मुलं नातवंड पळवायची भाजपकडे याचा तरी कुठं दसरा आहे का?
आपल्या इथली कुठली कुठली मुलं पळून जायचा धोका आहे?
मला काय माहिती,
नातवंडापर्यंत पोहोचले तर त्यामुळे.
मला काय कल्पना नाही,
नाही, भरपूर आहे तो रांगेत.
मला काय कल्पना.
दादा, तुम्हाला माहिती असेल.
भविष्य सांगत.